1 जानेवारी 2025 रोजी नूतन वर्षानिमित्त चर्चमध्ये विशेष भक्तीचे नियोजन केले गेले. नूतन वर्ष तसेच प्रभू येशूचे नामकरण दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. चर्चचे धर्मगुरू यांनी उपस्थित भक्तगणांना नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. आपल्या प्रवचनामधून परमेश्वराने पुन्हा एक नवीन वर्ष आपल्याला दाखवले आहे, म्हणून त्या सर्वसमर्थ परमेश्वराचे आपण आभार मानले पाहिजेत. या नवीन वर्षामध्ये संकल्प करताना त्या सर्वसमर्थ परमेश्वराला समोर ठेवून बायबलमधील शिकवणीनुसार आपले आचरण शुद्ध आणि पवित्र असायला हवे, जेणेकरून या भूतलावर प्रभू येशूचे दुसरे आगमन होईल. त्या दिवशी आपण त्याच्यासमोर उभे राहण्यास लायक ठरू, अन्यथा नरकाच्या भयंकर यातनांपासून आपली सुटका होणार नाही, असे रेव्हरंड तूपसुंदरे पाळक साहेब आपल्या प्रवचनातून म्हटलेत. चर्चमधील भक्ती झाल्यानंतर सभासदांनी एकमेकांना नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरता चर्चचे धर्मगुरू रेव्हरंड अभिजित तुपसुंदरे, सचिव सतीश मिसाळ, उपसचिव प्रीतम जाधव, खजिनदार डॉक्टर संजय लाड, उपखजिनदार सॅम्युअल बोर्डे, कार्यक्रम समिती अध्यक्ष प्रसन्ना शिंदे, विनीत गायकवाड, रवींद्र लोंढे, सुनीत ढगे, अमोल लोंढे, कुमार हर्षल पाटोळे, शोभना गायकवाड, वंदना शिंदे, कादंबरी सूर्यवंशी, शशिकला साळुंके, श्रीमती स्नेहल साळवे या कमिटी सदस्यांनी परिश्रम घेतलेत. तसेच कौतुकास्पद परिश्रम चर्चच्या तरुण संघाने घेतलेत. महिला मंडळ, चर्च सभासद यांचे मोलाचे सहकार्य यावेळी लाभले.
प्युरिटी, पावित्र्य. आपण निश्चय करूया की या नवीन वर्षात माझ्याकडून चर्चचं पावित्र्य राखलं जाईल. चर्चचं पावित्र्य. आज आम्ही या धावपळीच्या जगातून, युगातून जात आहोत आणि ज्या धार्मिक गोष्टी आहेत त्या विसरत आहोत, विसरत चाललेलो आहोत. पहा, भक्ती प्रसंगी काही लोकांचे मोबाईल वाजताना दिसतात. भक्ती प्रसंगी काही लोकांची जी लहान लेकरं आहेत ती इकडून तिकडं पळताना दिसतात. काही लोक मधूनच उठून जाताना दिसतात. आणि त्यात अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे काही लोक उशिरा येतात. पावित्र्य, चर्चचं पावित्र्य. परमेश्वराच्या पवित्र वचनात म्हटलेलं आहे, परमेश्वर कसा आहे तर तो पवित्र आहे, आणि त्याच्या लोकांनी कसं असावं तर त्यांनी देखील पवित्रच असावं असं म्हटलेलं आहे. त्यांनी अर्ध पवित्र होऊन चालणार नाही, पूर्ण पवित्र. चर्चचं पावित्र्य राखणं हे आम्हाला या नवीन वर्षात करायचं आहे. पुढचा शब्द पी, पी नंतर Y, Y for yes, Y E S, yes, मराठीत होय असं म्हटलेलं आहे. योहान शुभवर्तमान 11वा अध्याय आणि 17व्या ओळीत म्हटलेलं आहे, विश्वास धर.
विश्वास धर. आणि म्हटलेलं आहे, तुझ्या विश्वासाने तुला बरं केलेलं आहे. गेल्या वर्षाकडे जर आम्ही पाहिलं तर आमच्या जीवनात अशा अनेक कठीण गोष्टी आल्या असतील, ज्या गोष्टी आम्हाला नकारात्मकतेकडे घेऊन गेल्या असतील, त्या गोष्टी आम्हाला सांगून गेल्या असतील की हे होणार नाही, हे तुझ्याच्याने होणार नाही. पण या नवीन वर्षात प्रभूच्या वचनातून आम्हाला असा संदेश आहे, येस, हे तुझ्याकडून होईल, तुझ्याकडून मंदिराची सेवा होईल, तुझ्याकडून प्रार्थना होईल, तुझ्याकडून चांगल्या गोष्टी होतील. पण या चांगल्या गोष्टी जर करायच्या असतील, होय या शब्दाने ते करायचे असतील, तर आम्हाला विश्वास बाळगावा लागेल. त्यानंतरचा पुढचा शब्द N, N for no. अगोदर यस आहे, वाय फॉर यस, आणि आता एन, एन फॉर नो आहे. तर थोडासा प्रश्न आहे की कशाला नाही म्हणायचं, कशाला नाही म्हणायचं? आमचं जे जीवन आहे, मानवी जीवन आहे, ते जगत असताना एखाद्याची मर्जी राखायला म्हणतो, कशाला नाही म्हणायचं, होऊ द्या, चालू द्या, कशाला नाही म्हणता? पण ख्रिस्तात प्रियजनो, आज या नवीन वर्ष दिनी आम्ही निश्चय करूया की नो डिस्प्युट्स, भांडणं नाही, नो लाय, खोटं बोलणं नाही, कसल्याही प्रकारचं खोटं बोलणं नाही, आणि नो जेलसी, जळफळाट नाही, कसल्याही प्रकारचा जळफळाट नाही. No disputes, no fighting, no lie and no jealousy. गेल्या वर्षभरात आम्ही जर या गोष्टी केल्या असतील तर आम्ही निश्चय करूया की या नवीन वर्षात मी कसल्याही प्रकारचे डिस्प्युट्स होऊ देणार नाही आणि स्वतः ते करणार नाही. मी भांडणं करणार नाही, फायटिंग करणार नाही, स्वतःही ती करणार नाही, इतरांनाही ती करू देणार नाही. पण पहा, आजचं जे युग आहे ते ऑनलाईन युग आहे. We are all online live. आम्ही प्रत्यक्ष भांडणं करत नाही, पण ऑनलाईन भांडणं करतो आम्ही. ऑनलाईन भांडणं, no disputes, no fighting, live or online, जे काही असेल आम्ही ती करू नये. पुढचा शब्द.